निवड झालेली आहे ना, पुढच्या 2.5 वर्षात काय नियोजन राहणार 2.5 वर्षात?
याच्यामध्ये प्रफुल्लभाई पटेल साहेब, राजेंद्र जैन साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये महायुती घडवून आली. महायुतीमध्ये याआधी 2.75 वर्ष जिल्ह्याच्या विकासाकरिता प्रफुल्लभाई पटेल, राजेंद्र जैन साहेबाच्या नेतृत्वामध्ये आम्ही जिल्हा परिषदेमध्ये काम केलं आणि त्याचप्रमाणे आत्ता पुन्हा मला उपाध्यक्ष म्हणून प्रफुल्लभाई पटेल साहेब, राजेंद्र जैन साहेबांनी संधी दिली. ज्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये शिक्षकाचा थोडा अभाव आहे, त्याला आपण शिक्षकाच्या अभावाला कसं 15वा वित्त आयोग आहे, जिल्हा निधी आहे, याच्यामध्ये कशी भर देता येईल आणि आपल्याला स्वयंसेवक कसं घेता येतील, हा पहिल्यांदा माझी प्रायोरिटी असेल शिक्षण विभागाच्या माध्यमातून. दुसरं, आरोग्याच्या माध्यमातून ज्या प्रकारे आरोग्य विभाग मंद गतीने चालत आहे, याला गती कशी देता येईल आरोग्य विभागाला, आरोग्य विभागामध्ये ज्या प्रकारे दीर्घाई चालतो, याला पण आपण प्राधान्य कसं देता येईल, याकरिता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महायुतीच्या सर्व पदाधिकारी जे जिल्हा परिषदेमध्ये स्थापन झालेले आहेत आणि अध्यक्ष महोदय आहेत, सर्व सर्व पक्षाचे राजकीय नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि सर्व आम्ही 53 जिल्हा परिषद सदस्यांच्या सोबत बसून आपण कशा प्रकारे चांगलं नियोजन करता येईल, चांगलं कसं गती देता येईल शिक्षण आणि आरोग्य विभाग याला आपण पाठपुरावा करू. त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे जे कामं होतात, त्यावर पण आपण 53 जिल्हा परिषद सदस्याच्या निगराणीमध्ये कामं करू, एवढंच आजच्या प्रसंगी मी सांगतो. आणि नेहमी आपले राजकीय गुरु प्रफुल्लभाई पटेल साहेब, राजेंद्र जैन साहेब आणि महायुतीचे सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनामध्ये पुढे वाटचाल करू आणि जिल्ह्याचा चांगला विकास घडवून आणू.